सत्यनारायण भगवान कथा. श्री गणेशाय नमः. श्री सत्यनारायण व्रतकथा. नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषीने एकदा पुराण सांगणाऱ्या सुतांना विचारले की, हे मनुष्यश्रेष्ठा, कोणत्या व्रताने ह्या तपाने मनुष्याची सर्व इच्छा पूर्ण होतात ते ऐकण्याची मला इच्छा आहे. आपण कृपया सांगावे. यावर सूत म्हणाले, मुनींनो, नारदांनी हा प्रश्न लक्ष्मीपती भगवान विष्णूला विचारला असता विष्णूने नारदांना दिलेले उत्तर मी तुम्हाला सांगतो ते ऐका. लोकांवर या दया करावी ह्या हेतूने लोकांना दया करावी ह्या हेतूने ज्येष्ठ योगी नारद मुनी या अनेक लोकात फिरत फिरत एकदा मनुष्य लोकात आले. तेव्हा सर्व लोक आपापल्या पूर्वसंचितानुसार अनेक प्रकारच्या योनीत जन्म घेऊन कर्मानुसार अनेक प्रकारची दुःखे भोगीत होते. ते पाहून त्यांचे दुःख नाहीसे करण्याचे काय साधन आहे याचा विचार करीत नारद विष्णुलोकास गेले. तेथे चतुर्भुज शंख, चक्र, गदा व पद्मे धारण करणाऱ्या आपात वनमाला घातलेल्या ह्या गौरवर्णाच्या भगवान नारायणास पाहून नारदांनी त्यांच्या स्तुतीस आरंभ केला. नारद म्हणाले, जो वाणी आणि मन यांचा अगोचर, अनंत शक्तिमान, आदी मध्य अंत याहून वेगळा निर्गुणी असून सर्व गुणाचे ठाई व्याप्ती असलेल्या जगात जे जे काही दिसते त्या सर्वांच्या अगोदरचा भक्तांची दुःखे नाश करणारा हे नारायण, तुला माझा नमस्कार असो. जो निर्गुण आहे तो त्रिगुणात्मक आहे, जगाचे मूळ कारण आहे, भक्तांची दुःखे नष्ट करणारा आहे, त्या नारायणास माझा नमस्कार असो. श्री भगवान विष्णू म्हणाले, हे भक्ता नारदा, तू येथे कशासाठी आलास? तुझ्या मनात काय आहे ते मला सांग, मी तुला सर्व काही सांगेन. नारद म्हणाले, मृत्यूलोकात सर्वजण आपापल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनीत जन्म घेऊन दुःख भोगीत आहेत. आपली जर माझ्यावर कृपा असेल तर ही दुःखे नाहीशी होण्याचा सोपा उपाय आपण मला सांगा. माझी ऐकण्याची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, लोकपराच्या हेतूने तू मला हा चांगला प्रश्न विचारलास.
त्याच्या आचाराने मोहाजालापासून मुक्तता होते असा उपाय सांगतो, श्रवण कर. हे अत्यंत पुण्यकारक व्रत असून स्वर्ग व मृत्यूलोकात आजपर्यंत ते कोणालाही माहीत नाही. तुझ्यावरील माझ्या प्रेमामुळे हे बालका, तुझ्याजवळ मी आज प्रकट करीत आहे. या व्रताला सत्यनारायण व्रत म्हणतात. हे सत्यनारायणचे व्रत विधिपूर्वक आचरले असता इहलोकी सुख मिळते व परलोकी मोक्षाची प्राप्ती होते. भगवंताचे हे बोलणे ऐकून नारद मुनी म्हणाले, या व्रताचे फल कोणते, विधी कसा करावा, ते केव्हा करावे व ते पूर्वी कोणी केले हे मला विस्तारपूर्वक सांगा. यावर भगवान म्हणाले, ह्या व्रताने दुःखशोकादी नाहीसे होऊन धनधान्याची समृद्धी होते, सौभाग्य, संतती व विजय प्राप्ती होते. हे व्रत कोणत्याही दिवशी श्रद्धा आणि भक्तीने करावे. ब्राह्मण व बांधव यासह धर्मावर निष्ठा ठेवून सूर्य अस्तमनाच्या वेळी सत्यनारायणची पूजा करावी. केळी दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा, साखर व मिळाल्यास गूळ घेऊन सर्व वस्तू सव्वा पट ह्या प्रमाणात एकत्र करून त्याचा नैवेद्य अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळाल्यास तांदूळाचा रवा, साखर न मिळाल्यास गूळ घेऊन सर्व वस्तू सव्वा पट ह्या प्रमाणात एकत्र करून त्याचा नैवेद्य करावा. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. जनासह वर्तमान सत्यनारायणची कथा श्रवण करावी. नंतर बंधुवर्गासह व ब्राह्मणासह भोजन करावे. भक्तिपूर्वक प्रसाद भक्षण करून सत्यनारायण समोर नृत्य, भजन, गायनादी करावे. सत्यनारायणचे स्मरण करावे, सत्य बोलावे व सत्य आचरण ठेवावे. असे केल्याने मनुष्य मंत्राचा इच्छा श्री सत्यनारायण तात्काळ पूर्ण करतात. विशेषतः कलियुगात मृत्यूलोकात श्रद्धापूर्वक हाच एकमेव सोपा उपाय आहे. इथे प्रथमतः अध्याय समाप्त. अध्याय दुसरा. भगवान म्हणाले, हे नारदा, हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सांगतो. रम्य अशा काशी नगरात एक अत्यंत दारिद्र्य ब्राह्मण राहत होता. ताणलेला व भुकेने व्याकुळ होऊन तो नेहमी भूतावर फिरत असे. त्याची दुःखी ब्राह्मणाला प्रेम असणाऱ्या भगवंताने पाहिले व एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन भगवान त्याला समोर गेले व विचारले, ते ब्राह्मणा, अत्यंत दुःखित होऊन तू भूतलावर का फिरतोस? हे सर्व जाणण्याची मला इच्छा आहे, ते तू मला सांग. ब्राह्मण म्हणाला, मी एक अत्यंत दारिद्र्य ब्राह्मण असून भिक्षा मागण्यासाठी फिरत असतो. ते दारिद्र्य नाहीसे करण्याचा उपाय माहीत असल्यास सांग. भगवान म्हणाले, सत्यनारायण पूर्वी विष्णू इच्छित पूर्ण करणारा असून फल देणारा आहे. हे ब्राह्मण, तू त्याचे पूजनरूपी व्रत कर. हे केल्याने माणसाची सर्व दुःखातून मुक्तता होते. त्या ब्राह्मणाचे विधान त्या ब्राह्मणाला सांगून रुद्रवामन स्वरूपातील भगवान अंतर्धान पावले. त्या ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी करीनच ह्या विचाराने ते दारिद्र्य ब्राह्मणाला रात्री नीट झोपही लागली नाही.
सकाळी उठल्याबरोबर मी सत्यनारायण व्रत करीन असा संकल्प मनाशी करून तो ब्राह्मण भिक्षेला गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाला भरपूर द्रव्यप्राप्ती झाली. त्यातून त्याने आपल्या बांधवासह सत्यनारायणची पूजा केली. या व्रताच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण सर्व दुःखातून मुक्त झाला. त्याला सर्व प्रकारचे वैभव प्राप्त झाले. तेव्हापासून तो ब्राह्मण दरमहा सत्यनारायण व्रत करू लागला व त्यामुळे पापमुक्त होऊन मोक्षाला गेला. हे ब्राह्मणांनो, जो कोणी हे व्रत भक्तिभावाने करील त्याची सर्व दुःखे नाहीशी होतील. ऋषींनो, भगवतांनो, नारद मुनींनो जे व्रत सांगितले तेच मी तुम्हाला सांगितले. दुसरे काय सांगू? ऋषी म्हणाले, हे मुने, त्या ब्राह्मणाने आचरलेले हे व्रत नंतर पृथ्वीतलावर कोणी आचरले ते सर्व ऐकण्याची आम्हाला इच्छा आहे व श्रद्धा निर्माण झाली आहे. सूत म्हणाले, पृथ्वीवर हे व्रत कोणी आचरले ते तुम्ही ऐका. एकदा तो ब्राह्मण आपल्या सर्व वैभवासह, बांधवासह, स्वजनासह हे व्रत श्रद्धेने करीत असता एक विका तेथे आला. मोडी दाराबाहेर ठेवून तहानलेला व्याकुळ होऊन तो आत आला असता त्या ब्राह्मणाने केलेले सत्यनारायणचे व्रत त्याच्या दृष्टीत पडले. त्याने ब्राह्मणास नमस्कार करून विचारले, हे आपण काय करीत आहात? ह्या व्रताचे आचरण केल्याने काय फळ मिळते ते मला समजावून सांगा. ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा पूर्ण करणारे हे सत्यनारायणचे व्रत आहे. त्याच्या प्रसादाने मला धनधान्याची समृद्धी प्राप्ती झाली. या व्रताची माहिती मिळाल्यामुळे मोडी विक्या अत्यंत आनंदित झाला. प्रसाद भक्षण करून व पाणी पिऊन तो नगरात गेला. मोडी डोक्यावर घेऊन सत्यनारायणचे चिंतन करीत मोडी विकून या गावात मला जे धान्य मिळेल त्यातून मी सत्यनारायणचे व्रताचे आचरण करीन असे तो मनात चिंतित होता. स्थानिक लोकांच्या त्या रम्य नगरात त्याला त्या दिवशी मोडीचे पैसे नेहमीपेक्षा दुप्पट मिळाले. त्यामुळे आनंदित होऊन त्याचे उत्तम पिकलेली केळी, साखर, तूप, रवा हे सर्व पदार्थ सवा प्रमाणात खरेदी करून तो आपल्या घरी आला व आपल्या बांधवांना बोलवून विधियुक्त सत्यनारायणची पूजा केली. त्या व्रताच्या प्रभावाने तो धनधान्य पुत्रादी संपत्तीने युक्त झाला. इहलोकीचे मुख्य भोगून शेवटी तो सत्यलोकास गेला. इथे तृतीय अध्याय समाप्त. अध्याय तिसरा. सूत म्हणाले, हे मुनींनो, यासंबंधी मी आणखी एक कथा सांगतो, ते ऐका. पूर्वी उल्कामोह नावाचा एक सार्वभौम राजा होता. तो जितेंद्रिय, सत्यभाषी व बुद्धिमान असून दररोज देवळात जाऊन ब्राह्मणाला धन देऊन संतुष्ट करीत असे. त्याची पत्नी पतिव्रता असून कमलमुखी होती. एक दिवशी नदीतीरावर तो पत्नीसह सत्यनारायणाचे पूजन करीत होता.
त्याचवेळी एक साधू नावाचा व्यापारी तेथे आला. व्यापारासाठी त्याच्याजवळ भरपूर धन होते. नदीतीरावर नाव उभी करून तो राजाजवळ आला व त्याचे व्रत पाहून नम्रपणे त्याने राजाला विचारले, हे राजा, भक्तियुक्त अंतःकरणाने तू हे काय करीत आहेस ते ऐकण्याची मला इच्छा असून तू सविस्तर सांग. राजा म्हणाला, पुत्रादी संपत्ती प्राप्त व्हावी म्हणून विष्णूचे अतुल तेजश्री असलेले हे सत्यनारायणाचे व्रत मी आचरित आहे. राजाचे बोलणे ऐकून आदराने साधू म्हणाला, मला हे व्रत सविस्तर सांग, त्याप्रमाणे मी ते करीन. मलाही संतती नाही, या व्रतामुळे मी निश्चित होईल. असे म्हणून व्यापारासाठी इतरत्र न जाता तेच संतती होणारे हे व्रत त्याने आपल्या पत्नीस सांगितले व जर मला संतती झाली तर मी हे व्रत करीन असा नवस त्याने केला. हे व्रत आपल्या पत्नीला लीलावतीला सांगितले व एके दिवशी त्याची धार्मिक धर्मपरायण पती सेवारत पत्नी लीलावती सत्यनारायणाच्या प्रसादाने गर्भवती झाली. 10व्या महिन्यात तिला एक कन्यारत्न झाले व शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे ती दिवसेंदिवस वाढू लागली. म्हणून तिचे नाव त्याने कलावती ठेवले. एके दिवशी लीलावती आपल्या पतीला अत्यंत मधुर वाणीने म्हणाली, आपण पूर्वी म्हटल्याप्रमाणे सत्यनारायणाचे व्रत का करीत नाही? त्यावर साधुवाणी म्हणाला, हे प्रिये, तिच्या विवाहासमयी हे व्रत मी करीन. अशा प्रकारे पत्नीला आश्वासन देऊन तो व्यापार करण्यासाठी परगावी निघून गेला. इकडे कलावती वयाने व गुणाने पितृगृही वाढू लागली. आपली कन्या अपवर झालेली पाहून साधुवाण्याने विचारविनिमय करून एका दूतास बोलवून त्याला वर संशोधनार्थ पाठविले. तो दूत उत्तम वर शोधित असता कांचन नावाच्या नगरीस पोहोचला व एका वाण्याच्या मुलाला घेऊन परत आला. रूप गुण संपन्न अशा त्या वाण्याच्या मुलाला पाहून साधुवाण्याने अत्यंत आनंदाने आपल्या बांधवासह त्या वैश्यपुत्राला आपल्या कन्येचे विधियुक्त कन्यादान केले. परंतु दुर्दैवाने विवाहप्रसंगी सत्यनारायणाचे व्रत करण्यास तो विसरला. त्यामुळे भगवंताची त्याच्यावर गैरमर्जी झाली. कालांतराने तो व्यापार कुशल साधुवाणी व्यापारासाठी आपल्या जावयासह निघाला. आपला श्रीमंत जावयास सिंधुतीरावर असणाऱ्या रत्नसारपुरामध्ये तो वाणी व्यापार करू लागला. चंद्रकेतू राजाच्या त्या नगरीत व्यापारात त्याचा काही काल अत्यंत आनंदात गेला. अशा वेळी सत्यनारायण भगवंताने हा वाणी आपल्या सत्यनारायण पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झाल्यामुळे याला अत्यंत दारुण व कठीण दुःख प्राप्त होवोत असा शाप दिला. यानंतर थोड्याच दिवसात राजवाड्यातील धनाची चोरी करून काही चोर साधुवाण्याच्या निवासस्थानी आले असता राजसेवक आपल्या पाटलावर पाठलागावर आहेत हे पाहून भीतीने जवळील द्रव्य तेथेच टाकून पळून गेले. तेवढ्यात ते राजदूत तेथे आले व चोरीस गेलेले राज्याचे धान्य पाहून त्यांनी त्या दोघांना चोर समजून बांधले व आनंदाने धावत जाऊन राजास सांगितले की आपले धन चोरणारे हे दोन चोर आणले आहेत, आज्ञा हवी. राजाने फारसा विचार न करता त्यांना कारागृहात टाकण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यांना बेड्या घालून किल्ल्यातील कारागृहात टाकले. त्यावेळी परमेश्वरी मायामुळे त्याची काहीच ऐकले न जाता चंद्रकेतू राजाने उलट त्याचेच सर्व द्रव्य जप्त केले. भगवंताच्या शापामुळे त्याच्या पत्नीला दुःख प्राप्त झाले व घरातील सर्व द्रव्य चोरीला गेले. तेव्हापासून दुर्दैवाने व व्याधीने त्रस्त झालेल्या त्याच्या पत्नीला उपासमार घडू लागले व भुकेसाठी घरोघरी ती भिक्षा मागू लागली. त्याची मुलगी कलावतीही भिक्षा मागू लागली. एक दिवस भुकेने व्याकुळ झालेली असता एका ब्राह्मणाच्या घरी ती गेली. तेथे सत्यनारायण व्रत चालले होते. ती तेथे बसली. सत्यनारायण कथा श्रवण केली. दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करून प्रसाद भक्षण करून ती रात्री घरी परतली. आईने मुलीस प्रेमाने विचारले, मुली, इतक्या रात्री उशिरापर्यंत तू कोठे होतीस? तुझ्या मनात काय आहे? यावर कलावती आईला म्हणाली की मी एका ब्राह्मणाच्या घरी मनोवांछित पूर्ण करणारे व्रत पाहिले. ते ऐकून आनंदित झालेली साधुवानाची पत्नी सत्यनारायण व्रत करण्याची सिद्ध झाली. आपला पती व जावई शीघ्र घरी यावा असा संकल्प करून साधुवानाची पत्नी आपदबांधवासह सत्यनारायणाचे व्रताचे पूजन करू लागली व माझ्या पतीचे व जावयाचे अपराध क्षमा करण्यास तुम्ही समर्थ आहात अशी वारंवार प्रार्थना करू लागली. या व्रताने सत्यनारायण भगवान संतुष्ट झाले. त्यांनी चंद्रकेतूच्या स्वप्नात त्याला दृष्टांत दिला की हे राजा, सकाळीच बंदीशाळेतील वंशांना सोडून दे. तसे त्याचे जप्त केलेले द्रव्यही परत कर, अन्यथा मी तुझा धन, पुत्र व राज्य यासह नाश करीन. असे सांगून भगवान अदृश्य झाले. सकाळी राजसभेमध्ये चंद्रकेतूने हे स्वप्न सुलोचनांना सांगितले व बंदीशाळेतील दोन्ही वाण्यांना मुक्त करण्याची आज्ञा दूतांना दिली. राजआज्ञेप्रमाणे दूतांनी साधुवाणी व त्यांचा जावई यांची मुक्तता करून राजासमोर आणले व नम्रतेने म्हटले, महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे दोन्ही वाणीपुत्र बंदीशाळेतून मुक्त करून आणले आहेत. साधुवाणी व त्यांचा जावई यांनी राजाला नमस्कार केला, परंतु पूर्वीचा प्रसंग आठवून भीतीमुळे काहीच भाषण केले नाही. त्या दोघांना पाहून राजा आदराने म्हणाला, हे सर्व दुःख तुम्हाला तुमच्या दैवयोगामुळे भोगावे लागले. आता तुम्हाला काहीही भय नाही. असे म्हणून त्यांच्या बेड्या काढून त्यांना क्षौरकर्म व मंगलस्नान करविले.
वस्त्रालंकार देऊन त्यांचा गौरव केला व आपल्या मधुर भाषणाने त्यांना संतुष्ट केले. पूर्वी जप्त केलेले द्रव्य दुप्पट करून दिले व राजा त्यांना म्हणाला, हे सज्जनांनो, आपण आपल्या घरी जा. त्यांनाही राजाला नमस्कार केला व म्हणाले, आम्ही तुमच्या कृपेने आता घरी जातो. इथे तृतीय अध्याय समाप्त होतो. अध्याय चौथा. सूत म्हणाले, नंतर त्या साधुवानाने ब्राह्मणाला दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व स्वतःच्या नगरास निघाला. काही अंतर गेला असता श्री सत्यनारायण भगवंतांनी त्यांची परीक्षा पाहावी म्हणून संन्यासवेष धारण केला व तुझ्या नौकेत काय आहे असे त्याला विचारले. तेव्हा संपत्तीच्या उन्मादाने त्या दोघांनी त्यांचे हास्य करून विचारले की हे संन्यासी, आमचे द्रव्य नेण्याची तुझी इच्छा आहे काय? आमच्या नौकेत ललापत्रे भरलेली आहेत. ते शब्द ऐकून भगवान म्हणाले, तुमचे शब्द खरे होत. असे म्हणून संन्यास वंशातील भगवान निघून गेले व जवळच समुद्रकाठी बसले. त्यानंतर साधुवानाने आपली नित्यकर्मे उरकली व तो नौकेजवळ आला. तेव्हा ती वजन कमी झाल्यामुळे वर आलेली दिसली. ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. नौकेतील पाणी व वेली पाहून त्याला मूर्छा आली. थोड्याच वेळात शुद्धीवर येऊन तो शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई त्यास म्हणाला की आपण दुःख न करता त्या संन्याशाच्या शापाने हे असे घडले आहे. तो संन्याशी हवे ते करू शकतो. आपण त्याला शरण जाऊ या, म्हणजेच आपल्याला हवे ते मिळेल. तो भाषण ऐकून तो साधुवाने त्या संन्याशाजवळ गेला व भक्तीने नमस्कार करून आदराने म्हणाला, साधू महाराज, मी आपल्याजवळ खोटे बोललो, त्याची आपण मला क्षमा करा. पुन्हा पुन्हा नमस्कार करून तो अत्यंत दुःखी झाला. त्यास शोक पाहून संन्याशी म्हणाले, दुःख करू नकोस. तू माझ्या पूजेस विमुख झालास, यामुळे माझ्या आज्ञेने तुला पुन्हा दुःख प्राप्त झाले, पुन्हा पुन्हा दुःख प्राप्त झाले. हे ऐकून तो परमेश्वर रूपी संन्याशाची स्तुती करू लागला. तो म्हणाला, तुझ्या मायाने भुललेले ब्रह्मादी देवही तुझे रूप व गुण ओळखू शकत नाहीत. हे भगवंता, हे आश्चर्य आहे. तुझ्या मायाने भुललेला मी एक अडाणी माणूस आहे. मी तुमचे स्वरूप कसे जपणार? माझ्यावर कृपा करा. मी आपला यथाशक्ती पूजा करेन. मला शरणागताला पूर्वीचे धन परत मिळावे. त्याचे ते भक्तियुक्त बोलणे ऐकून भगवान संतुष्ट झाले. साधुवानाला त्यांचे इच्छित देऊन भगवान अंतर्धान पावले. तो नावेजवळ आला तेव्हा ती पूर्वीप्रमाणेच धनाने भरलेली दिसली. सत्यदेवाच्या कृपेमुळे माझे मनोरथ पूर्ण झाले असे म्हणून साधुवानाने आपल्या बांधवासह यथाविधी सत्यनारायण पूजा केली. सत्यनारायणाच्या कृपेने आनंदित होऊन त्याने प्रेतांनी आपली नाव नदीत लोटून तो स्वर्गी गेला. तेथे तो आपल्या जावयास म्हणाला, ही माझी रत्नपुरी पहा. असे म्हणून द्रव्यरक्षकापैकी एक दूत त्याने घरी पाठविला. तो दूत नगरात जाऊन साधुवानाच्या पत्नीस हात जोडून तिच्या मनातील भावार्थाप्रमाणे म्हणाला, पुष्कळ द्रव्य जमात व बांधव यासह साधुवाणी आपल्या नगराजवळ आले आहेत. ते दूताचे शब्द ऐकून ती साधुवाण्याची भार्या मार्या आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे म्हणाली व स्वतः लगबगीने पतीच्या दर्शनासाठी गेली. आईच्या सांगण्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करून परंतु प्रसाद न घेता ती मुलगी तशीच पतिदर्शनार्थ गेली. त्यामुळे रुष्ट झालेला सत्यनारायण भगवंताचे तिच्या पत्नी व नौका असतील धनासह पाण्यात बुडाली. तेथे आलेल्या कलावतीला आपला पती व न दिसल्यामुळे अत्यंत दुःख झाले व ती मूर्छित होऊन पडली. नाहीशी झालेली नौका व दुःखित झालेल्या कन्याला पाहून साधू वाणी भिवून गेला. नावड्यासह हा काय चमत्कार आहे याचा विचार करू लागला. इकडे लीलावती आपल्या मुलीची स्थिती पाहून दुःखी होऊन शोक करू लागली व आपल्या पतीला म्हणाली, इतक्या थोड्या वेळात नौका का कलावतीच्या पत्नी नाहीसे कसे झाले? कोणत्या देवाचे कोपामुळे हे झाले असेल ते कळत नाही. सत्यनारायणाचे महात्म्य कोण जाणू शकेल? त्याच्याच अवकृपेमुळे असे घडले नाही ना? असे म्हणून ती स्वयंकयासह शोक करू लागली. कलावतीला पोटाशी धरून ती रडू लागली. तेव्हा कलावतीने पती नाहीसा झाल्याच्या दुःखाने त्याच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. आपल्या मुलीला असा निर्णय पाहून धर्मनिष्ठ व सज्जन असलेला साधुवाणी दुःखातिरेकाने संतप्त झाला. सत्यनारायणाच्या मायेने मी मोहित झालो आहे. त्यानेच मी ही नौका नाहीशी केली असावी असे म्हणू लागला. सर्वांना बोलवून त्याने यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करण्याचा संकल्प बोलून दाखविला. सत्यनारायणाला पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केला. त्यामुळे तीनाचे कैवारी सत्यनारायण संतुष्ट झाले व आकाशवाणीच्या रूपाने म्हणाले, तुझी मुलगी पतिदर्शनासाठी येताना माझा प्रसाद भक्षण न करताच आली आहे, म्हणून तिचा पती अदृष्ट झाला आहे. ती घरी जाऊन प्रसाद घेऊन येईल तर तिला पुन्हा पतीची प्राप्ती होईल. त्याप्रमाणे तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि बंदरात आली तेव्हा आप्तजनासह आपला पती तिला दिसला. त्यानंतर ती आपल्या वडिलांना म्हणाली, आपण आता घरी जाऊ, विलंब कशाला? मुलीचे हे शब्द ऐकून साधुवाणी आनंदित झाला व त्याने विधियुक्त सत्यनारायणाची पूजा केली.
त्यानंतर तो आप्तजन व धन यासह घरी गेला व दर पौर्णिमेस व संक्रांतीस सत्यनारायणाचे पूजन करून सुखी झाला व शेवटी सत्यलोकास गेला. चौथा अध्याय समाप्त. अध्याय पाचवा. सूत म्हणाले, ऋषींनो, आणखी एक कथा सांगतो मी, ती ऐका. पूर्वी एक अंगध्वज नावाचा प्रजाहित दक्ष राजा होता. सत्यनारायणाचा प्रसादाचा अपमान केल्यामुळे त्याला दुःख प्राप्त झाले. ते असे, तो एकदा वनात गेला असताना त्याने अनेक वन्य प्राण्यांची शिकार केली व तो एका वडाच्या झाडापाशी आला असता तेथे गवळी लोक आपल्या अपत्यश्रासह सत्यनारायणाची पूजा करताना त्याला दिसले. परंतु त्याने तिकडे दुर्लक्ष केले व साधा नमस्कारही केला नाही. तरीही गवळ्यांनी त्याच्यापुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला. भक्तिभावाने सर्व गवळ्यांनी तो प्रसाद ग्रहण केला व ते सुखी झाले. प्रसादाचा त्याग केल्याने राजा मात्र अत्यंत दुःखी झाला. त्याचे 100 मुले व धनधान्यादी संपदा नाश पावली. हे सर्व सत्यनारायणाच्या रोषामुळे झाले असे त्याला वाटले. म्हणून जेथे गवळ्यांनी सत्यनारायणाची पूजा केली होती तेथेच जाण्याचे त्याने निश्चय केले. तेथे तो गवळ्यांजवळ गेला व त्यांच्यासह अत्यंत भक्तीने विधिवत श्री सत्यनारायणाची पूजा केली. त्यामुळे तो सर्व ऐश्वर्याने संपन्न होऊन त्याला पुत्राची प्राप्ती झाली. इहलोकी सुखी होऊन शेवटी वैकुंठ लोकी गेला व हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजेमुळे त्याला झाला. म्हणून सर्वांनी अगत्याने सत्यनारायणाची पूजा करावी. जो कोणी अत्यंत दुर्लभ अशा ह्या व्रताची पूजा करतो व भक्तीने फळ देणारी ही पुण्यकथा ऐकतो, त्याला सत्यनारायणाच्या कृपेमुळे धनधान्यादी संपत्तीचा लाभ होतो. दारिद्र्याचे दारिद्र्य नाहीसे होतात. बंधात सापडलेला बंधमुक्त होतो. भयभीत असल्यास भयमुक्त होतो. सर्व मनोरथ पूर्ण होऊन शेवटी सत्यलोकात प्राप्त होतो. ह्या व्रताने मनुष्य.